uddhav thackeray सरकारने त्या सुशांत सिंग राजपूतच्या घराला रंग कुणी लावला?
देतोय, देतो देतो.
uddhav thackeray सरकारने त्याचं फर्निचर कुणी काढलं?
कदम साहेब.
uddhav thackeray सरकारने का काढलं? पुरावे नष्ट करायचे होते म्हणून काढलं. अध्यक्ष महोदय, विषय गंभीर आहे. SIT न जी SIT Disha सालियनची चौकशी करते, त्या मृत्यूची चौकशी करते नाही अध्यक्ष महोदय, त्या SIT न सुशांत सिंग राजपूत, रिया चक्रवर्ती आणि uddhav thackeray सरकारनं पुरावे नष्ट केले का याची चौकशी केली पाहिजे SIT.
मला बोलू तर द्या, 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 बोलू तर द्या. हे काय मनमानी? ओ अध्यक्ष महाराज, अशी मनमानी नाही चालणार, या अशी मनमानी नाही चालणार.
पहिल्या दिवशी या प्रकरणामध्ये सरकारनं भूमिका स्पष्ट केलेली आहे की या प्रकरणामध्ये कुणालाही सोडलं जाणार नाही.
काय लपवत होते, कोणाला वाचवायला प्रयत्न करत होते, हे आता येणाऱ्या टप्प्याटप्प्याने सगळं बाहेर येईल. पण नंतर मोदी साहेबांच्या सरकारने सीबीआयच्यावर आरोप करून हे सगळ्या गोष्टी अध्यक्ष महोदय अज्ञानी लोकांनी याच्यावर काही बोलू नये.
दिशा सालियनचे वडील सतीश सालियान व दिशाची आई या दोघांनी काल पोलीस आयुक्तांची भेट घेऊन दिशा सालियनच्या खुनामध्ये विधानसभा सदस्य aaditya Thackeray यांचा थेट सहभाग असल्याची तक्रार दिली व आरोप केला. अध्यक्ष महोदय, संतोष देशमुखांच्या हत्येनंतर त्यांच्या हत्येमध्ये मंत्री धनंजय मुंडे यांचा हात असल्याचा संशय व्यक्त केला गेला. त्यावरून धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. दिशाच्या हत्ये प्रकरणात तर तिच्या वडिलांनी आदित्य ठाकरेंचा थेट सहभाग असल्याचा दावा या ठिकाणी अध्यक्ष महोदय केला. म्हणून नैतिकता म्हणून ते त्या ठिकाणी आपला राजीनामा देणार का किंवा आपण त्याच्यावर कारवाई करणार का, हा माझा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, चला पुढे कोण आहे?
प्रत्येक आमदारला एक एक खोली देतोय, प्रत्येक आमदारला एक एक खोली देतोय. त्या पद्धतीनं 30 जानेवारीला या आमदारांना आपण एक खोली दिली, आपण अलॉट केलीत, त्याप्रमाणे त्या खोलीमध्ये ते राहिले. नंतर त्यांच्या खोलीचं लॉक तोडलं गेलं. आज त्यांना कुठलीही राहण्याची सोय नाही. त्यामुळं आपण यांना विचार करावा एवढा विचार.
ठीक आहे, मी या संदर्भात माहिती घेईन. चेंबरला या.
काय झालं? काय झालं? काय झालं? काय कशासाठी आलाय? झालं काय? काय झालं? कशासाठी? अहो काय झालं? काय झालं? बसा जागेवर बसा, संधी दिलेली आहे, जागेवर बसा, जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय, इटालियन राजदूत वर बसलेले आहेत. इटालियन राजदूत वर बसलेले आहेत. यांना जरा ताबडतोब ते वर ते गेल्यानंतर, ते वरून गेल्यानंतर यांना पुढे यायला सांगा.
सभागृहाची बैठक 10 मिनिटासाठी तहकूब करण्यात येते.
संजय गायकवाड.
अध्यक्ष महोदय, आता जो मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी उपस्थित केला, अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर हा आरोप या ठिकाणी दिशा सालियनच्या आईवडिलांचा आहे. या संदर्भात मी संबंधित विधानसभा सदस्य यांचा राजीनामा देण्यासंदर्भात मागणी या ठिकाणी केली आहे किंवा शासन यामध्ये काय कारवाई करणार याबद्दल शासनाने खुलासा करावा. अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सभागृहाचे सन्मान्य सदस्य संजय गायकवाड साहेबांनी माध्यमांमध्ये ज्या साहेब सन्मान्य सदस्य उभे आहेत साहेब, आपण म्हणजे बसायला सांगा ना सगळ्यांना.
बसून घ्या सर्व, बसून घ्या,
नाही आता ही सभागृहाचा ही प्रथा परंपरा ही नाही ना.
बसून घ्या सर्व, बसून घ्या,
आता एवढं मोठं भाषण झालं मगाशी उपाध्यक्षांच्या निवडीवर.
बसून घ्या सर्व.
सुनील भाऊ, दोन्ही बाजूला सांगा, दोन्ही बाजूला. अरे जरा बसा ना अतुलजी. आता माननीय जयंत पाटील साहेब उभे आहेत, माजी अध्यक्ष माननीय नानाभाऊ उभे आहेत. आता अशी अशी पद्धत नाही ना सभागृहामध्ये. तरी देखील सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य संजय गायकवाड साहेबांनी या बाबीचा सभागृहामध्ये उल्लेख केला की एका हत्या, मृत्यू म्हणा किंवा खून म्हणा, जी काय माध्यमांमध्ये दिशा सालियन या महिलेच्या मृत्यूच्या संदर्भामधल्या बातम्यांच्या आधार घेऊन की त्या मृत महिलेच्या, मृत तरुणीच्या वडिलांनी स्वतः मुंबईच्या माननीय पोलीस आयुक्तांची भेट घेतली, माध्यमांमध्ये ते आले आणि त्यांनी काय सांगितलं म्हणजे आम्ही सुद्धा ते पाहिलं, आम्ही सुद्धा ते ऐकलं आणि आज माध्यमांमध्ये प्रिंट मीडियामध्ये ते छापून देखील आलं की त्यांनी थेट आक्षेप या सभागृहाचे सन्मान्य सदस्य माजी मंत्री सन्माननीय aaditya Thackeray साहेबांचा त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केला. मी म्हणत नाही, त्यांनी जे काय बोलले ते मी कोट करतोय, पेपरमध्ये आलेलं. आणि ही गंभीर बाब, सदन चालू आहे, आज शेवटचा दिवस आहे आणि सन्मान्य सदस्यांनी याच्या बाबतीतली सरकारची भूमिका ही या ठिकाणी सांगितली की त्या ठिकाणी सरकार काय करणार आहे. आपल्या भावनांची मी सहमत आहे की सभागृहानं तीव्र भावना व्यक्त केल्या की सन्मान्य सदस्यांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांचा राजीनामा घ्या. आता तो ज्याचा त्याच्या पक्षाचा प्रश्न आहे, सरकार म्हणून आम्ही काही त्या बाबतीतलं भाष्य करणार नाही. त्या नैतिकतेचा आधार घेऊन ज्यांना द्यायचा असेल ते राजीनामा देतील, स्वच्छ निघाले बाहेर चौकशीतनं तर पुन्हा येतील. पण राज्य सरकार म्हणून पहिल्या दिवशी या प्रकरणामध्ये सरकारनं भूमिका स्पष्ट केलेली आहे की या प्रकरणामध्ये कुणालाही सोडलं जाणार नाही. आमचे राज्यमंत्री गृह सन्मान्य योगेश कदम साहेबांनी परिषद सभागृहामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की अजून सुद्धा ही SIT inquiry close झालेली नाही. त्यामुळं जर दिशा सॅलियन यांच्या वडिलांनी पोलिसांकडे काही तक्रार दिली असेल, पोलिसांकडे काय अधिकची माहिती दिली असेल, पोलिसांकडे काही संशय व्यक्त केला असेल, पोलिसांकडे ठराविक व्यक्तींकडेच या प्रकरणाची चौकशी करावी, त्यांच्यावरच आक्षेप आहे, असं जे काय त्यांनी पोलिसांना सांगितलं असेल त्या सगळ्या बाबतीतला अहवाल पोलीस आयुक्तांच्याकडनं प्राप्त केला जाईल आणि तो अहवाल प्राप्त झाल्यानंतर जी SIT या प्रकरणाची चौकशी करते आहे किंवा माननीय न्यायालयाने जर सरकारला विचारलं तर ज्या बाबी त्यांच्या परिवारानं, परिवार म्हणण्यापेक्षा थेट वडिलांनी ज्या बाबी रेकॉर्डवर आणलेल्या आहेत त्या सगळ्या SIT चौकशीमध्ये आणि न्यायालयाच्या समोर निदर्शनाला आणून दिल्या जातील.
बोलतील कदम साहेब.
मला दिलं मला अध्यक्ष महोदय, हे सार्वभौम सभागृह आहे आणि या सार्वभौम सभागृहामध्ये आपण सर्व सदस्य जे काही बोलतो त्याचं रेकॉर्ड तयार होतं आणि तो एक इतिहासाचा भाग येतो. नंतर आलेले अनेक आमदार हे प्रोसिडिंग स्वतः लायब्ररीत बसून तपासत असतात.
देतोय देतोय.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या समोर आणि देशाच्या समोर एक सत्य जाण्याची आवश्यकता आहे की ज्या वेळेस या महाराष्ट्रात श्रीमान uddhav thackeray यांचं सरकार होतं आणि त्यावेळेस सुशांत सिंग राजपूत याचा मृत्यू झाला आणि नंतर तो सगळा ते सगळं प्रकरण देशानं पाहिलं अध्यक्ष महोदय. आणि तो कोविडचा काळ सुरू होता आणि कोविडच्या काळात मग सुशांत सिंग राजपूत आणि सुशांत सिंग राजपूतच्या बाबतीत त्याची जी प्रेयसी होती रिया चतुर्वेदी, तिच्या बाबतीत काही उबाठाचे नेते प्रवक्ता म्हणून बोलत होते, तेही देशानं पाहिलं. माझा मुद्दा तो नाहीये, मी कोणावर आरोप करत नाही. अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती कशी नाकारता येईल की सुशांत सिंग राजपूत ज्या फ्लॅटमध्ये त्याचा मृत्यू झाला तो फ्लॅट चौकशीसाठी ताब्यात ठेवला पाहिजे. तो फ्लॅट uddhav thackeray सरकारनं घाई गडबडीत मूळ मालकाला परत केला. अध्यक्ष महोदय, एवढंच झालं नाही, त्या फ्लॅटला 68 दिवसात परत दिला. त्या फ्लॅटमधलं सगळं फर्निचर काढलं गेलं, त्या फ्लॅटला रंगरंगोटी केली गेली. काय कारण? त्यांना पुरावे उठवायचे होते, त्यांना पुरावे नष्ट करायचे होते. एका बाजूला सुशांत सिंग राजपूतचा फ्लॅट uddhav thackeray सरकार रंगरंगोटी करतं, फर्निचर हटवतं, तो फ्लॅट मूळ मालकाला परत देतं आणि दुसऱ्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ती रिया चक्रवर्ती आहे, तिचे प्रवक्ते उबाठाचे नेते, तिचे प्रवक्ते शरद पवार गटाचे नेते होत असतील, त्याचा अर्थ काय लावायचा अध्यक्ष महोदय?
देतोय देतोय, 2 मिनिटं तुम्ही बोला, 2 मिनिटं
सीबीआयनं या प्रकरणाला, हे प्रकरण पहिल्या दिवसापासून यांच्या मनामध्ये खोट नव्हती तर प्रकरण सीबीआयला का नाही दिलं? बिहारचे पोलीस चौकशीसाठी येतात, यांनी का त्या पोलिसांना अडवलं?
देतो
पोलिसांना चौकशी करू दिले नाही, यांच्या मनामध्ये काय संशय होता अध्यक्ष महोदय? आता मी असं काय चुकीचं बोललो की या सगळ्या सदस्यांच्या मनाला मिरची लागली?
तुम्हाला, देतोय देतोय.
अध्यक्ष महोदय, रेकॉर्डवर चुकीचं येता कामा नये. सीबीआयला या uddhav thackeray सरकारनं सुशांत सिंग राजपूत प्रकरण केव्हा दिलं? त्यावेळेस दिलं ज्यावेळेस त्यांनी पुरावे नष्ट केले, बिहारच्या पोलिसांना चौकशी करू दिली नाही. माझी सरकारला विनंती आहे, दिशा सालियन प्रकरणात अजूनही एसआयटीची केस ओपन, एसआयटी ओपन आहे.
सर्वांनी जागेवर बसा. देतोय ना मी, देतोय तुम्हाला, तुम्हाला देतो, जागेवर बसा.
दिशा सालियन प्रकरणात चौकशी होत असताना पुन्हा एकदा माननीय मंत्री महोदय, माझी अध्यक्षांच्या मार्फत तुम्हाला विनंती आहे, सुशांत सिंग राजपूतचा मृत्यू, रिया चक्रवर्तीचा रोल आणि पुरावे नष्ट करण्यामध्ये uddhav thackeray सरकारचा काय कार्यभाग होता, या दोन्ही गोष्टी अध्यक्ष महोदय या नवीन एसआयटीच्या प्रकरणात त्याची चौकशी झाली पाहिजे.
देतोय मी, देतोय देतोय
आणि हे अध्यक्ष महोदय, मी काय चुकीचं बोलतोय का? बिहारच्या पोलिसांना अडवलं कोणी? uddhav thackeray सरकारने. त्या सुशांत सिंग राजपूतच्या घराला रंग कुणी लावला?
देतोय देतो देतो.
uddhav thackeray सरकारने. त्याचं फर्निचर कुणी काढलं?
कदम साहेब,
uddhav thackeray सरकारने. का काढलं? पुरावे नष्ट करायचे होते म्हणून काढलं. अध्यक्ष महोदय, विषय गंभीर आहे. एसआयटी न जी एसआयटी दिशा सालियनची चौकशी करते, त्या मृत्यूची चौकशी करताय नाही अध्यक्ष महोदय, त्या एसआयटी न सुशांत सिंग राजपूत, रिया चक्रवर्ती आणि uddhav thackeray सरकारनं पुरावे नष्ट केले का याची चौकशी केली पाहिजे SIT मार्फत, ही माझी मागणी अध्यक्ष महोदय. आणि CBI कडे 68 दिवस हा तपास का दिला नाही याची चौकशी uddhav thackeray सरकारची झाली पाहिजे अध्यक्ष
दोन सन्माननीय सदस्य नानाभाऊ,
एक मिनिट.
महोदय.
अध्यक्ष महाराज,
अध्यक्ष.
दिला ना त्यांना, दिला 2 मिनिटं बसा, दिला ना त्यांना.
अध्यक्ष महाराज, ओ देसाई, वरण वरण. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, आपल्या सभागृहामध्ये संविधानावर आपण चर्चा करतोय. 75 वर्ष आपल्याला संविधान प्राप्त होऊन आपण तो संविधान दिवस आपण साजरा करतोय. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, आपल्या काही प्रथा परंपरा आणि नियम आहेत विधिमंडळातल्या.
सर्व सदस्यांनी बसून घ्या.
बसा बसा. विधिमंडळात आपल्या प्रथा परंपरा आणि नियम आहे. हे सभागृह प्रथा परंपरा आणि नियमानं चालतं. कुठल्याही सदस्याचं नाव घ्यायचं असेल अध्यक्ष महाराज, त्याला नोटीस द्यावं लागतं आपल्याला. मला बोलू तर द्या, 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 बोलू तर द्या. हे काय मनमानी अध्यक्ष महाराज, अशी मनमानी नाही चालणार. या अशी मनमानी नाही चालणार अध्यक्ष महाराज, अशी मनमानी नाही चालणार. असं मनमानी चालवायचं असेल तर तुम्हाला सभागृह चालवा. काय चालू आहे तुमचं? म्हणजे तुम्हाला नियमानी अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, मला बोलू तर द्या. अध्यक्ष महाराज, आपली प्रथम प्रथा आणि परंपरा आहे, नियम आहेत. अध्यक्ष महाराज, माझा स्पेसिफिक मुद्दा या ठिकाणी, माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे अध्यक्ष महाराज, की या ठिकाणी ज्या पद्धतीनं मगाशी एका सन्माननीय सदस्यांनी तोच विषय उपस्थित केला, मंत्री उभे झालेत. अध्यक्ष महाराज, 5 वर्षाच्या पहिलेची घटना, आज त्याचे वडील, आज वडील त्याचे पोलीस मुख्यालयामध्ये जातात. अध्यक्ष महाराज, 5 वर्षाच्या मला बोलू द्या ना, आता मला बोलू द्या ना.
मंत्री महोदय 2, मंत्री महोदय,
सन्माननीय अध्यक्ष महाराज, नाही नाही, याच्या बाबतीत या संदर्भामध्ये सरकारची भूमिका
मंत्री महोदय बोलताय, मंत्री महोदय बोलताय.
एक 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 या तुम्हाला खरं ऐकून घ्यायचं नाही, खरं ऐकून घ्यायचं नाही, तुम्हाला खरं ऐकून घ्यायचं नाही. सन्माननीय अध्यक्ष महाराज, जरी सन्मान्य विरोधी पक्षांनी सभात्याग केला असेल, त्यांना वस्तुस्थिती ऐकून घ्यायची कदाचित नसेल म्हणून ते सभागृहातनं त्यांनी सभात्याग केला. या संदर्भामध्ये मगाशी देखील मी सरकारची भूमिका स्पष्ट केली. सन्मान्य सदस्य गायकवाड साहेब बोलत होते, सन्मान्य सदस्य राम कदम साहेब बोलतायत. राज्य सरकारनं हेच सांगितलं की त्यांचं होऊ द्या, त्यांचं होऊ
अध्यक्ष महोदय, माझं प्रामाणिक म्हणणं एवढंच आहे की जसं दिशा सालियनच्या वडिलांना धाक दहशत दाखवून तिच्या वडिलांना पुढे येऊ दिलं नाही, तसं सुशांत सिंग राजपूतच्या बाबतीतही घडलं असेल, तसं सेम रिया चक्रवर्तीच्या बाबतीतही घडलं असेल. आणि काय कारण होतं की uddhav thackeray सरकार त्या बिहारच्या पोलिसांना चौकशीपासून परावृत्त करत होतं, चौकशी करू देत नव्हतं. आणि अध्यक्ष महोदय, त्या सुशांत सिंग राजपूतच्या घरातलं फर्निचर काढून दिलं, घराला पेंट लावला, ज्या पद्धतीने पुरावे नष्ट केले, हे कसलं ते होतं काय? अध्यक्ष महोदय, मला एक फक्त या ठिकाणी निदर्शनास आणून द्यायचं आहे, त्यावेळेचा सगळा कालखंड काढा. दररोज उबाठाचे नेते त्या रिया चक्रवर्तीच्या प्रवक्त्यासारखं बोलत होते. त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की दिशा सालियनची SIT मार्फत चौकशी होते त्या प्रकरणाची, सरकारनं पुन्हा एकदा uddhav thackeray सरकारनं पुरावे नष्ट केले का सुशांत सिंग राजपूतचे? त्याचा खरा गुन्हेगार कोण, खरा दोषी कोण, याची चौकशी पुन्हा नव्यानं सुरू केली पाहिजे, ही आपल्या माध्यमातून माझी मागणी आहे. आणि माननीय मंत्री महोदयांनी याचं उत्तर द्यावं.
द्या. सन्माननीय अध्यक्ष महोदय, या सन्माननीय अध्यक्ष महोदय, या प्रश्नाचं उत्तर मी मगाशी दिलेलं आहे.
मंत्री महोदय उत्तर देत आहे.
मगाशी सन्मान्य सदस्य संजय गायकवाड साहेबांनी दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणामध्ये तिच्या वडिलांनी काल मुंबई पोलीस आयुक्तांकडे जाऊन जे काही त्यांचं म्हणणं दिलेलं आहे, जो काही जबाब दिलेला आहे, जे काही त्यांना म्हणायचं होतं ते म्हटलेले आहेत, ते सगळं रेकॉर्डवर घेतलं जाईल हे मी सांगितलेलं आहे. आता सन्माननीय राम कदम साहेब म्हणतात की दिशा सालियन केसचा आणि सुशांत सिंग राजपूत केसचा याच्यामध्ये संदर्भ आहे किंवा याच्यामध्ये संबंध आहे, तर या बाबतीत सुद्धा मी सन्मान्य राम कदम साहेबांना सांगू इच्छितो, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. हे सरकार जो कुणी कुठल्याही प्रकरणाशी, नानाभाऊना म्हणजे 5 वर्षापूर्वीचं असं काही नाही, 5 वर्षापूर्वी एखादी गोष्ट पुढे आली नसेल ती आज पुढे आली असेल म्हणून काही ती 5 वर्षापूर्वी दडून राहिली तशी दडून ठेवण्यात अर्थ नाही. मी कोणाची बाजू घेऊन बोलतोय असं नाही. त्या बिचाऱ्या मुलीचे ते वडील आहेत, शेवटी आपली मुलगी गेल्याचं दुःख प्रत्येक माता पित्याला असतं. त्या भावनेतनं ते वडील एक आपल्या मुलीसाठी एक मिनिट, आपल्या मुलीसाठी ते बिचारे न्याय मागतायत, त्यामुळं त्यांना जे काय म्हणायचं असेल ते त्यांचं ऐकून घेतलं जाईल, रेकॉर्डवर घेतलं जाईल. आणि ज्या काही यंत्रणा या दोन्ही प्रकरणांचा तपास करतायत त्या यंत्रणांच्या समोर ते निश्चितपणानं सगळ्या गोष्टी आणल्या जातील.
वरुण सरदेसाई.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राम कदम यांनी प्रचंड ड्रामाटायझेशन करून अनेक गोष्टी सांगितल्या. मुख्य ते गोष्ट सांगायलाच विसरले, रेकॉर्डवर चुकीच्या गोष्टी जायला नकोत. 3 वर्षापासून आत्ता मंत्री महोदय म्हणाले की राज्य सरकार त्याची चौकशी करेल, पण राज्य सरकारच्या वरती केंद्र सरकार येतं, केंद्र सरकारकडे सीबीआय आहे. सीबीआयनी सुशांत सिंग राजपूत यांच्या मर्डरवर संपूर्णपणे गेले 3 वर्ष चौकशी केलेली आहे. 3 वर्ष चौकशी केल्याच्या नंतर 2 दिवसापूर्वी त्याचा क्लोजर रिपोर्ट सादर केला, त्यामध्ये त्यांचा सुसाईडच झाला असं आम्ही सगळ्या वर्तमानपत्रात, वृत्तपत्रात वाचलेलं आहे. मग असं असताना सुद्धा आपण सीबीआयला अंडरमाइन करतोय का? म्हणजे केंद्र सरकारची जी आपल्या देशातली जी सगळ्यात मोठी क्राईम इन्व्हेस्टिगेशनची एजन्सी आहे त्याच्यावर राम कदम साहेब असतील किंवा अन्य सदस्य ज्यांनी आज म्हटलं किंवा स्वतः मंत्री महोदय असतील, यांचा विश्वास नाहीये का? आणि त्यामुळे आपल्या सभागृहाच्या मार्फत सीबीआयला अंडरमाइन होऊ नये. सीबीआय जे मोदी सरकारच्या अंतर्गत येतं त्याच्यावर आपण कुठे प्रश्नचिन्ह निर्माण करू नये, असा माझा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे. आता दुसरा विषय, वारंवार uddhav thackeray सरकार हे असं करून आमच्या नेत्यांना जर बदनाम करण्यात येणार असेल आणि कुठेही काही चुकीचं असेल, माझे अध्यक्ष महोदय तुम्हाला विनंती आहे की ते काढून टाकण्यात यावं.
सन्माननीय सदस्य किशोरआप्पा.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य वरुण सरदेसाई साहेबांनी सांगितलं की सुशांत सिंग राजपूत केसचा क्लोजर रिपोर्ट सीबीआयनं दिलेला आहे. मी आता काय उल्लेख केला आपण रेकॉर्ड काढून बघा. सन्माननीय सदस्य राम कदम साहेब काय म्हणतायत, दिशा सालियनच्या केसमध्ये तिच्या वडिलांनी पोलिसांकडे जी अधिकची माहिती दिली त्या माहितीचा संदर्भ त्या केसशी संबंधित आहे, त्यामुळे त्याचं इंटरलिंकिंग आहे का? मी एवढं स्पष्टपणे सांगण्याचं कारण की uddhav thackeray सरकारमध्ये सुद्धा मी 2.5 वर्ष गृह विभागाचा राज्यमंत्री होतो, त्यामुळं थोडीशी मला uddhav thackeray साहेब मुख्यमंत्री असताना संधी मिळाली आणि uddhav thackeray साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं त्यावेळी कोणावर अन्याय करायचा नाही, माता भगिनींवर तर बिलकुल अन्याय करायचा नाही. त्यामुळं आम्हाला ती शिकवण आजही आहे. त्याचा आधार घेऊन फक्त मी सांगतोय की या प्रकरणामध्ये सीबीआयला चॅलेंज करायचा राज्य सरकारचा बिलकुल विषय नाही, सीबीआयला की कुठं सीबीआयवर ओव्हररूल करायचा बिलकुल विषय नाही. ज्या गोष्टी समोर आलेल्या आहेत त्या गोष्टी मी मगाशी म्हटलं, एक पिता म्हणून तिच्या वडिलांनी मांडलेल्या आहेत. कुणालाही 5 वर्षापूर्वीचं दुःख हे काय दुःख नसतं असं नाही, त्यामुळं त्या बिचाऱ्या वडिलांच्या भावना एक पिता म्हणून ज्या आहेत त्याचा जर संदर्भ येत असेल तर त्याच्यात ज्ञानी आम्ही नाही आहोत, त्याचे ज्ञानी त्या संबंधित यंत्रणांचे अधिकारी आहेत.
ते बोललेत, ते आयुक्तामार्फत त्या यंत्रणे पुढे देणं आणि यंत्रणेचा चौकशी अहवाल आल्यावर तो या ठिकाणी गृह विभाग त्याच्यावर निर्णय घेईल. जर आपण काही केलंच नसेल तर चौकशीच करू नका, ते जुनंच आहे, ते आता घेऊच नका असं म्हणण्यात अर्थ नाही.
चला
दूध का दूध पाणी का पाणी हे या सगळ्या प्रकरणांमधलं बाहेर येईल आणि हे सरकार जाणीवपूर्वक कुणालाही अन्याय कुणावरही करणार नाही, जाणीवपूर्वक कुणालाही बदनाम करायचा प्रयत्न हे सरकार करणार नाही.
ईश्वरप्पा पाटील,
त्यामुळे निश्चितपणे अध्यक्ष महाराज या सगळ्या चौकशीनंतर सत्य परिस्थिती बाहेर येईल.
हा विषय चालून राहून दे. अध्यक्ष महोदय, आपल्या सभागृहाच्या एका तरुण सदस्याने <clears throat> सीबीआयच्या संदर्भात एक मुद्दा इथे उपस्थित केला. अध्यक्ष महोदय, चुकीच्या गोष्टी रेकॉर्डवर जाऊ नये म्हणून मुद्दा म्हणून उठलेलो आहे. अध्यक्ष महोदय, सुशांत सिंग राजपूतच्या संदर्भातला जो क्लोजर रिपोर्ट आहे <clears throat> तो सीबीआयनी कोर्टात दिलेला आहे, कोर्टाने अजूनपर्यंत ऍक्सेप्ट केलेला नाही. ह्याच्या अगोदरचे प्रेसिडेंट अध्यक्ष महोदय मुद्दामून आपल्याला सांगतो, आरुषी तलवार केसमध्ये अशाच सीबीआयचा रिपोर्ट, क्लोजर रिपोर्ट दिलेला होता, कोर्टाने तो नाकारला आणि परत ती केस ओपन केली आणि नंतर मग शिक्षा पण झालेली आहे. म्हणून उगाच चुकीच्या गोष्टी सभागृहाच्या याच्यावर बोलूच नाही. थोड्या गोष्टी जरा संयम ठेवावा. क्लोजर रिपोर्ट आता फक्त दाखल केलेला आहे. आपल्यालाही माहिती आहे तेव्हाच्या सरकारने 72 दिवसाच्या नंतर सीबीआयला यायला दिलेलं, एअरपोर्टवर थांबवण्याचे प्रकार तेव्हा झालेले सीबीआय अधिकाऱ्यांना. काय लपवत होते, कोणाला वाचवायला प्रयत्न करत होते, हे आता येणार टप्प्याटप्प्याने सगळं बाहेर येईल. पण नंतर मोदी साहेबांच्या सरकारने सीबीआयच्यावर आरोप करून हे सगळ्या गोष्टी अध्यक्ष महोदय अज्ञानी लोकांनी याच्यावर काही बोलू नये, थोडं थांबावं, शिकून घ्यावं आणि मग वेळ आल्यावर याबद्दल भाष्य करावं ना अध्यक्ष महोदय. म्हणून ह्या गोष्टी चुकीच्या गोष्टी पटलावर जाऊ नये म्हणून मुद्दामून इथे बोललेलो आहे.
सन्माननीय सदस्य केळकर.